राम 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 हरे हरे.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ.
Everyone, good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी मराठीमध्ये ब्लॉग्स बनवत असते, शॉर्ट्स बनवत असते आणि तुम्हाला जर का माझे videos and blogs and shorts आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज आहे first day of 2025, so happy new year to all of you. And असंच नवीन वर्ष सगळ्यांना चांगलं, सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो, सगळ्यांच्या आयुष्यात आनंद राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो आज आहे 1 तारीख आणि कृतिका आज आमच्याकडे जेवायला येणार आहे. तिचं केळवण करायचा आजचा प्लॅन आहे. आज मला पण सुट्टी होती, कृतिकाला पण सुट्टी आहे, सिद्धांतने सुट्टी घेतली आहे कृतिकासाठी खास. सो ती आज येते केळवणाला, मग त्याची तयारी चालू आहे. जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे आणि थोडंसं मी आता मार्केटमध्ये खाली चाललेले आहे काहीतरी घ्यायला. सो स्टे ट्यून, बघूया आज केळवण कसं कसं होतं आहे ते. Thank मी मार्केटमध्ये जाऊन हे थोडंसं असं केळवणाचं घेऊन आली, केळवण लिहिलेलं, म्हणून असं थोडंसं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला आहे. थोडंसं तिला चांगलं वाटेल, स्पेशल फील होईल म्हणून. कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. मस्त झालं आहे डेकोरेशन, खूप आवडलं मला.
सुरुवात इथून असेल. सुरुवात कुठून आहे ते सांगा तिला. बोल तरी, आज मैत्रीण माझे केळवण झालंय.
ते सगळं झालेलं आहे बोलून.
अरे बापरे,
सगळी डेकोरेशनची वगैरे पण शूटिंग झालेली आहे.
I सॉरी,
फॅन लावून दे पहिला, नंतर शिव्या घालशील.
बोलणारच होती तिला. अरे बापरे, मासे मस्त आहेत. एवढीच फॅमिली.
मेन हे हा माणूस तर ओळखीचा आहे.
हाय, एवढीच फॅमिली माशांची तुमची.
हा माणूस
अरे वा. का तो
ह्याच्या जीवात बघ काय आहे का.
पण तो तू नवीन नाही घेतलेला?
हाच घेतलेला ना ऑनलाईन मिशोवरून.
हा
आणि
मीशोवरून काय घेतलं? चांगलं नसतं मीशोवरती क्वालिटी.
150 रुपयाचे घेतले.
हा, मग ते क्वालिटी नसते, तेच सांगतो ना, क्वालिटी नसते.
आणि ह्याच्या आता तो एक मागवायचा आहे, एका मुलाला बोलले आमच्या ऑफिसच्या, तर तो बोलला 1000 रुपयापर्यंत आहे, पण त्याची चांगली लेंथ आहे, एवढी एवढी हाईट आहे.
हा, मग तो घे, चांगला आहे. हा,
हा, मग ते क्वालिटीचं असतात चांगलं चांगलं टिकतं.
मग तो घे.
होतीस ना तुझ्या ब्लॉगरसाठी काहीतरी?
काय नाही घेतलं तर.
हा.
तेच वॉचच घेतलं तेव्हा, तर ते लोक हा, तेच नशीब म्हणून मी तेव्हा ते मागून घेतलं.
घालतेस ना? नाही तर काय, बरोबर आहे. नाही तर आपण कधी गेलो जाणार?
हा, तेच नाही घेतलं आम्ही 4-4 हजाराचं.
नाही होत. एपी सर आणि पिल्लाई सर बोलले.
सरांचं काय चाललंय?
एपी सर काय जो कोमात आहे, जोमात आहे. आता लेक आली आहे ना, म्हणून जोमात आहे.
हा.
आणि म्हणजे विचार केला त्यांनी लग्नाला येण्याचा. पिल्लाई सर आणि ते विचार करतायत.
अच्छा, पिल्लई सर बोलतील यावेळेस.
केलेत म्हणून त्यांच्या इथे गेले. आता ते केळ्याचे वेफर आणतील ना खोबऱ्याचे?
हा, मस्त असतं ते आणतात. त्यांना आले की सांग श्रुतीला विचार.
हा, सांगते.
मस्त आहेत ते पिल्लई सर, म्हणजे माणूस म्हणून चांगलं आहे. मग तू कधी गावी जाणार आहेस?
नाही, आता डायरेक्ट 9 कितीला? 9ला, 9.
9ला. आणि तू?
11ला. पप्पा काय मित्राची गाडी घेणार आहे ना, बघूया. हा.
11, 12.
12, काय माहिती, 11, 12.
बर्थडे आहे.
हो, मम्मीचा तो खोटावाला बघ.
काय?
खोटावाला. आम्हाला डेट नाही माहिती आहे, पण पॅन कार्ड आणि आधार कार्डवर मम्मी हे टाकलेलं आहे.
ते खरावाला किती?
हा. खरावाला काय माहिती.
मनात चांदणे तुझे हे लाजणे, लाजुनी ते चोरुनी पाहणे. मनात चांदणे तुझे हे लाजणे, लाजुनी ते चोरुनी पाहणे. कसा सावरू माझा मी मला, एक सारखे तुझे मला भारणे. काळजावरी झाला वार हा तुझा जिवंत.
किती बघ?
फायनली आमची माणसं केळवणाला बसलेत. आणि इकडे फोटोशूट चालू आहे.
चांगलं आहे.
नवरीची फरमाईश दाखव जरा जेवणाची.
हा.
फिश लवर नवरी भेटली. जितेंद्र.
बसल्यापासून ते जिमच.
हे जरा मोठं. थांबा. सगळ्यांच्या बड्डे बिड्डेला करते ती.
हा. तांदूळ पण लावायचं माहिती.
सगळं माहिती आहे आम्हाला. त्यात हा, दे भरव.
हा.
हा, तर दादाला टिक्का लावायचा.
खूपच बारीक आहे ती.
बारीक आहे मग.
खूप बारीक आहे.
जेवत नाही ती. चिडचिड करते. ओ, धरा.
हा.
इकडे बघ.
अरे फोटो काढ, फोटो काढतो त्यांना.
लग्नाला.
हा, गाडी म्हणते ना.
सिद्धांत.
हा, अगं बाई, बघूया चल.
सिद्धांत, लग्नाला यायचं.
अरे हो हो.
हा. बघा हा, समीर आणि तू.
हो.
ऐकलास?
ठीक आहे, मेन ब्लॉक.
हा.
चला चला, तुम्ही पुढे चला.
ए चल कृतिका आपण.
तुम्ही चला, आम्ही येतो.
आणि बॅग कोण घेते बाबा तुझी?
सो आता आमचे गेस्ट निघालेले आहेत. आता वैशालीकडे चाललो आहे. Stay tuned.
चला.
So we are again on this beautiful destination.
तो सिद्धांत दादा. सर्व पंखा नको. पंखा पण तिकडचा बंद केलास वाटतं तू सिद्धांत.
ते उलट सुलट असतं ना.
हम्म. हो जितेंद्र.
कशाला पंखा लाव?
जितेंद्र हो.
एवढी हवा लागते आणि.
लाव ना यार, मला आता लय मार खाशील.
लयच मार खाशील.
शूटिंग करून काय करणार आहे तू?
नाही तर काय. ए, सुट्ट्या आल्या आज तारीख किती?
एक.
हा. अरे सुट्ट्या आल्या. 2:30 आणि 1 झाली, 3:30. एक सुट्टी हवी आता मला परत.
हा काय?
का काय, परत परत बोल, परत बोल.
हा, तू काय बोलत होतीस कृतिका?
मंदिरात जायचं होतं आज.
मंदिरात जायचं होतं ना आज, असं बोलत होतीस ना, जायला पाहिजे होतं ऍक्च्युली.
हा, जायला पाहिजे होतं ऍक्च्युली.
माझ्या पण रात्री आलेलं याच्यात, तिला मी सांगणार होतो, लक्षात आलेलं की मंदिरात जाऊया उद्या, पहिला दिवस आहे.
हा, लक्षात. हा. हा.
हा, याचा वर्षाचा पहिला दिवस आहे. तर बोललो संध्याकाळी सांगणार होतो हिला झोपताना श्रुतिकाला.
हम्म.
हा, तर बोललो हिला सांगितलं तर हिला झोप म्हणजे खूप प्यारी आणि सुट्टीमध्ये खूप प्यारी, तर हिला सांगून काही फायदा नाही बोललो आणि ही काय उठणार नाही आहे.
हम्म. फायदा नाही.
आणि ही उठायला लेट झालं त्यामुळेच तुझं जेवण पण बनवायला लेट झालं.
लेट झालं, बरोबर.
ओके, 11 वाजता उठले ही,
हा.
हो, किती खोट.
त्यामुळे लेट झालं, समजलं?
हा.
असं आहे.
9ला उठली आहे ग कृतिका.
खोटं काय?
9ला ना? मी पण 9:30ला उठले.
हा, मग मी बोलणारच होतो हिला की संध्याकाळी जा.
हे बघ, जेवायला येणारी कितीला उठली ते विचार.
हा,
दादरवरनं यायचं होतं माणसाला, तू किती वाजता उठला विचार.
किती वाजता उठली?
9:30ला उठले.
9:30ला.
आणि ही जेव्हा दादरला होती तेव्हा हा माणूस बोरिवलीला. म्हणजे जितेंद्र म्हणजे फास्ट लेवल इतकी.
हा, तो कांदिवलीला राहतो ना, कांदिवली आणि बोरिवली जवळच आहे.
मग तेच जवळच आहे, बरोबर आहे.
हा, किती लांब आहे? हा? हा, तर ती दादरला राहते, मग हा तो कांदिवलीला राहतो, मग
बरोबर आहे.
बघ कसा बहिणीची साईड घेतोय बघ कसा.
तो येणार ना लवकर. सांग तू. हा, तिला कशाला बोलतेस?
बरोबर बरोबर आहे, पॉइंट आहे.
म्हण ना कसं.
ही 9:30ला तरी उठली ना, तू कितीला उठली?
भाऊ माझा शोधतो. बरोबर आहे.
अरे बाबा, मी 9:30ला, मी लवकर 9ला उठली आहे.
बाबा काय 9ला उठली तू?
मग
अरे श्रुतिका, घड्याळात किती वाजले तू बघितले का? हा? 10:30 वाजलेले तेव्हा, म्हणून मी हिला बोललो नाही. आणि नंतर कसं आपण नॉनव्हेज खाल्लेलं आहे, त्यामुळे जाऊ शकत नाही.
10:30. नॉनव्हेज खाल्लेलं, बरोबर. जाऊ शकत नाही.
ॲक्च्युली जायला पाहिजे होतं. आता 5 तारखेला आपण, उद्या नाही, 5 तारखेला आपण जेव्हा संडेला सुट्टी आहे, मी पण
उद्या जाऊ.
हा.
माझी सुट्टी पास झाली, माझ्या बाईने केला ना पास, तर आपण सकाळी लवकर उठून पहिले मंदिरात जाऊया, नंतर तुझ्या ते भावाच्या मुलाचं बारशाचं काय आहे ते बघूया.
हम्म. बघूया.
ओके, ठीक आहे.
बाबूला तर गिफ्ट घ्यायचं काहीतरी.
हां, समजलं ना?
डन डन बोलतो.
बरं.
बस.
वैशालीकडचं केळवण चालू आहे.